नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भगत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एकोणपन्नासावं अधिवेशन इंदापूर ते झालेलं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पाच सालच्या, आणि या स्पर्धेतील वजनी गटातील एक कुस्ती पहिलवान अफसर तात्या जाधव यांची पाहणार आहोत. अनेक जणांचे कमेंट्स होते की अफसर तात्या जाधव यांच्या कुस्त्या तुम्ही आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला टाका. आज कुस्ती सापडलेली आहे इंदापूरच्या अधिवेशनमधली, ती कुस्ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. फक्त अफसर तात्या जाधव कुठं सरावाला होते, त्यांचे वस्ताद कोण, आज कुस्ती जी पाहताय ती कोणाबरोबर चालू आहे, ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा, एवढं सांगतो. आणि त्याचबरोबर अजून तुम्हाला जुन्या कुस्त्या लवकरात लवकर आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. अफसर तात्यांच्या अनेक जुन्या कुस्त्या अजून आहेत, अधिवेशनमधल्या असतील, मैदानी असतील, त्याही तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. फक्त माझी विनंती, ही कुस्ती अफसर तात्यांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही कुस्ती पोहोचवा, जास्तीत जास्त व्हिडिओ व्हायरल करा. आणि कुस आपली कुस्ती यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढंच सांगतो या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
येऊ नका please. Thank you very much.
लाल कॉस्ट्युमचा पैलवान अफसर तात्या जाधव करमाळ्याचा पैलवान आहे, सोलापूर जिल्ह्याकडून खेळलेला आहे. आणि त्याचा प्रतिस्पर्धी निळ्या कॉस्ट्युमचा पैलवान कोण आहे, त्यांचं नाव काय आहे, हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.
जास्ती पैलवान बाजूला येऊ नका, आखाड्याच्या बाजूला कोणी शिस्तभंग करू नका कृपा करून. स्वयंसेवकाच्या ऐका, जास्ती लोक मध्ये येऊ नका please. Thank you very much. तिथून एका बाजूला जाऊन दुसऱ्या बाजूला उभं राहू नका.
साठ किलोची आणखीन एक कुस्ती गादी विभागाचे पैलवान तयार आहात. आरिफ खान अमरावती शहर आणि विजय दोरकर सोलापूर ताबडतोब तयार व्हा. लागलीच आपली कुस्ती होईल. पहिल्या कुस्तीचा रिझल्ट काय झाला? लाल कास्टोम महेश फुले बीड निळा कास्टोम.
हा सर, हा सर, चालू कुस्तीनंतर सरपंच म्हणून मारुती सातव राहतील.
पंच म्हणून अभय शेखर हे
हॅलो, हे पहा, खुर्चीत पैलवान बसून कोचिंग करतायत, खुर्चीत बसून कोचिंग करू नका.
वेळाधिकारी संगापा पाटील हे काम
आणि पुणे जिल्ह्याचे दोन दोन कोच आहेत, एकच कोच ठेवा, तसं कोचची गरज नाही. गादीच्या बाजूला जे कोच उभे आहेत त्यांना जरा प्लीज रिक्वेस्ट आहे, पुणे जिल्ह्याचे कोच.
सावकार भंडारा.
कटके सर, कटके सर, आपण सर्जेराव शिंदे आबा यांना भेटा. और नरसिंह नीचे बैठ जा, नीचे बैठा ऐसा नीचे बैठ के बात करो. जो भी कुछ आपने पहलवान से कहना है तो नीचे बैठ के कह दो. संपलेल्या कुस्तीमध्ये निळा लाल असतो धर्मशील काटकर चंद्रपूर निळा असतो. सुनील गनोरे गाड्या क्रमांक एक चालू कुस्तीनंतर मनोज मोरे धुळे लाल असतो. शिवाजी बनेरे बुलढाणा. सरपंच सतीश कदम मॅच क्रमांक एक वर. मेगा कोचा जज टाइम के बाद Ramchandra Patle. Match chairman Lakshmi Shankar Yadav, controller Maruti Adkar, Raigad international Shivchhatrapati पुरस्कार विजेते पैलवान. पहिला रिझल्ट द्या सतीश कदम सर, पहिला रिझल्ट काय, याच्या अगोदरचा रिझल्ट.
कुस्ती संपली आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
महेश ठाकरे गाडी जिल्हा हे पैलवान विजयी झाले. मनोज मोरे धुळे लाल कास्टमध्ये आणि शिवाजी गणोरे बुलढाणा.
नमस्कार. अ, आज आपण पाहिली अ, इंदापूरच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील कुस्ती, अ, पैलवान अफसर तात्या जाधव यांची कुस्ती पाहिलेली. अ, माझ्यासोबत आहेत पैलवान महेश नांदगुडे स- अ, साहेब, अ, Daund S R P F S R P एफमध्ये सर्व्हिसला आहे आणि त्यांची स्वतःची तालीम आहे दौंडला. खूप चांगली तालीम आहे. एक सा चाळीस ते पन्नास मुलं अ, महेश नांदगुडे सरांकडे सराव करतात. ते आपल्या कुस्त्या पाहतात, जुन्या कुस्त्या. सर, आजची कुस्ती तुम्ही पाहिलेली आहे अ, अफसर तात्यांची, तात्या कसे होते, काय होते?
अफसर तात्यांचं सांगायचं झालं तर अफसर तात्या हे अत्यंत कष्टाळू पैलवान. इंदापूर अधिवेशनात दोन हजार पाचला ज्यावेळेस अफसर तात्यांची आणि सचिन गुटकुलेंची पहिली कुस्ती झाली, सचिन गुटकुले आणि आम्ही सोबतच होतो तालमीत. तर अफसर तात्यांनी सचिन गुटकुलेच्या पहिला राऊंड जो झाला तर सचिन गुटकुले हा अत्यंत हुशार, इराणच्या कोचखाली टेक्निक घेतलेला पैलवान, अत्यंत हुशार चपळ असा पैलवान. आणि त्या त्या हुशारीवर आणि त्याच्या त्या टेक्निकवर पहिला राऊंड जो आहे तो सचिन गुटकुले यांनी जिंकला होता. पण नंतरून अफसर तात्यांनी जो ज्यांचा कष्टाचा जोर आणि जे त्यांची मेहनत होती आणि जे हौदात जे लढतीचा सराव असतो त्याच्यावर त्यांनी अत्यंत चपळाईने त्या कुस्तीवर अत्यंत स्पीडने त्याच्यावर मात करत प्रचंड ता वेगाने त्यांनी कुस्ती करत ओढणे आणि त्यांचे जो डाव होता आकडी ओढणे, ह्या डावावर त्यांनी पूर्ण दोन मिनिटात कुस्ती आपल्या साईडने फिरवली आणि दुसरा हाफ त्यांनी जिंकला. पहिला हाफ सचिन गुटकुले यांनी जिंकला होता आणि तिसऱ्या हाफला मग पूर्णतः अफसर तात्या सचिनवर हवी होऊन त्यांनी तो तिसरा तिसरा हाफ पण जिंकला आणि कुस्ती ते जिंकली. आणि तिथं अधिवेशनात, इंदापूर अधिवेशनात मला वाटतं त्यांनी सर्व राऊंड अगदी बायफॉल मारून सुवर्णपदक चौऱ्याहत्तर किलोमध्ये मिळवलं होतं. अत्यंत कष्टाळू आणि अत्यंत जिद्दी पैलवान, एक गरीब सर्वसाधारण भागातून येऊन, ग्रामीण भागातून येऊन मॅटवरच्या कुस्तीविषयी नॉलेज कमी असताना परंतु फक्त आपल्या कष्टाच्या जीवावर आणि आपल्या ठराविकच डाव पण परंतु लढत मेहनत आणि आपल्याकडे असलेला स्टॅमिना आणि सतत वाढण्याची कला त्याच्यामुळे त्यांनी तिथं सुवर्णपदक मिळवले.
हां, अगदी खरं आहे. हं, करमाळ्याला तालीम आहे. भारत जाधव वसाहत त्यांचे वसाहत त्यांचे अ, भारत वसाहतचे ते माझ्या माहितीप्रमाणे पुतणे. आणि खरं तर तालमीत मॅट नव्हती त्यावेळेला.
अगदी
आणि इंदापूरच्या अधिवेशनमध्ये एकोणपन्नासावं अधिवेशन माजी मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेबांनी हे अधिवेशन घेतलं होतं आणि त्यात पहिल्याच अ, अ, म्हणजे अफसर माझ्या माहितीप्रमाणे पहिलीच ती स्पर्धा असेल मॅटवरली. बूटही नव्हता आणि कॉस्ट्युमही नव्हतं, पण सुवर्णपदक घेतलेला असे अनेक जण सांगतात. आम्ही होतो स्पर्धेला, पण अनेक जण खेळलेले आहेत तात्या महेश नांदगुडे सर, ते तर मुंबईचा एक दीपक पाटील म्हणून.
दीपक पाटील, अगदी बरोबर. दीपक पाटील दीपक पाटील हे पण अतिशय चपळ आणि कष्टाळू पैलवान होते. मॅटवरचा त्यांचा अनुभव चांगला होता, परंतु त्यांनी ज्या अर्थी कुस्ती करत होते त्यांच्या मी सर्व कुस्त्या बघितल्या, पण अतिशय सुंदर कुस्त्या ते करत होते. अत्यंत क- कष्टाळू आणि एक दगडी पहाडीगत त्यांचं शरीर होतं. असे प्रत्येक अवयव त्यांचा स- तोलून मोपून घेण्यासारखा असं शरीर यष्टी, सुंदर शरीर यष्टी होती आणि छान पैलवान होते. आणि त्यांनी भरपूर मो चांगले चांगले मल्ल हरवून तिथे त्यांनी सुवर्णपदक मिळवले होते.
अशा अनेक जुन्या पैलवांच्या तुम्हाला कुस्त्या वजनी गटातील असतील, ओपन गटातील असतील, त्या पाहायला मिळणार आहेत नक्कीच. फक्त चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अफसर तात्या यांच्या कुस्त्या अजून आम्ही शोधतोय आणि अजून तुम्हाला आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. कुस्त्या बघत राहा एवढंच सांगतो आणि अं, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.